राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सह्याद्रीच्या घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातील पाणीसाठा झटपट वधारत असून शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास धरण वजा पातळीतून उपयुक्त पातळीत आले आणि त्यानंतर दुपारी 3पर्यंत धरणात एकूण 67.67 TMC पाणीसाठा वाढला होता. तर उपयुक्त पाणीसाठा 4.01 TMC एवढा होऊन त्याची टक्केवारी 7.49वर पोहोचली होती. दुसरीकडे दौंड येथून धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग तब्बल 1,88,266 क्युसेकपर्यंत वाढल्यामुळे रात्रीपर्यंत धरण 12 टक्क्यांवर वधारण्याची आशा निर्माण झाली होती. दरम्यान उजनी धरणात पुण्यातील खडकवासला धरणातून बंड गार्डन मार्गे सोडलेल्या पाण्याचा विसर्ग दुपारी घटला आहे. सकाळी 6पर्यंत बंड गार्डनमधून भीमा नदीत 1,05,000पेक्षा जास्त क्युसेक विसर्गानं पाणी सोडलं जात होतं. तर खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग कमी करून 30,942 क्युसेकपर्यंत करण्यात आला होता. त्यात दुपारी कपात होऊन तो 13,981 क्युसेकपर्यंत खालावला आणि त्यामुळे दौंड येथून उजनी धरणात सोडलेल्या पाण्याच्या विसर्गात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे उजनी धरण अवघे 60.66 टक्क्यांपर्यंत भरले होते आणि त्यात पुन्हा पाणी वाटप नियोजनाचा बोजवारा उडाल्यामुळे धरण काही दिवसात वजा पातळीत आलं होतं. उन्हाळ्यात दुष्काळी परिस्थितीची भर पडल्यामुळे गेल्या 7 जूनपर्यंत वजा 59.99% एवढं खालावलं होतं. परंतु नंतर सुदैवाने मृग नक्षत्राच्या पावसामुळे धरणात हळूहळू पाणीसाठा वाढत गेला. मागील 5 दिवसात सह्याद्री घाटमाथ्यावर भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडू लागल्यामुळे त्याच जोरावर इकडे दौंडमार्गे उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढलाय. तब्बल 123 TMC एवढ्या महाकाय क्षमतेचं उजनी धरण एरवी उन्हाळ्यात एप्रिल मे दरम्यान वजा पातळीत जात असतं आणि जुलैमध्ये उपयुक्त पातळीत येत असतं. यापूर्वीच्या 4 वर्षांचा मागोवा घेतला असता 18 जुलै 2022, 22 जुलै 2021, 12 जुलै 2022 आणि 1 ऑगस्ट 2023 रोजी धरण उपयुक्त पातळीत आलं होतं. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा 5 दिवस अगोदर धरण उपयुक्त पातळीत आल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.